जर कोण लढणारा असेल आणि करणारा सत्य, सत्यावर चालणारा जर कोण असेल, त्याचं नाव काय आहे ग? आणि म्हणून devabhau, तुम्ही काय फक्त आमचे भाऊ नाही, आमच्या पोरांचे मामा सुद्धा आहात. तुमच्या भाच्या खुश आहेत सांगते. devabhau नेहमी म्हणतात, चित्राताई भाषणाने पोट नाही भरत हं. म्हणून devabhau राज्यभरातल्या बहिणींकडनं मनापासूनचे आशीर्वाद. सगळ्या ठिकाणी कोण दिसतं का आपल्याला? ठाणे आणि कोकणसाठी आमची शिल्पा मराठे, तिने तिथं काम केलं. devabhau जो निर्णय घेईल तो निर्णय गावा खेड्या. आणि माझ्या शब्दांना विराम देते, पण आमच्या लाडक्या भाऊच्या घोषणा दिल्याशिवाय होईल का? दोन हात वर करणार का नाही? जोरात भारत की मातरम. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचा.
चित्राताई, आपल्या भावाच्या सकारात्मक आणि अध्यक्षांना व्यासपीठावर येणे.
छान छायाचित्र या निमित्ताने काढलं जाणार आहे. ते सगळ्यांसाठी एक कमालीची गोष्ट सांगावीशी वाटते. फॉर्मवरती काय लिहू? बाबांचं डेझिग्नेशन लिहायचं असतं. असे हे मुख्यमंत्री आहेत. असं वाटतं की तुमचं क्षितिज जपणारे तुमच्या
सगळ्या बहिणींना लाभलाय, सगळ्या बहिणींना लाभलाय आणि त्याचं कौतुक करण्याची संधी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला.
जय.
तर वरच्यांचा आवाज आहे, खालच्यांचा नाही. खालचे पण जरा भारत दे. मंचावर उपस्थित आपले राज्यमंत्री मेघनाथ, सन्माननीय मंदाताई म्हात्रे, सन्माननीय कालिदास कोळंबकर. मुंबईची पार्श्वभूमी खूप मोठी आहे, समृद्ध आहे. एकत्रित बहिणींची राखी 5000च्या वर होणार आहे. रक्षाबंधनाचं कार्यक्रम आणि बहु त्याला केवळ राखी बांधून स्वतः माझ्या नेतृत्वरूपी प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी योगदान. तुम्ही तुमचं दुःख व्यक्त केलं. खरं तर ज्याची जशी सोय आहे, आता तर त्यांची हिंमत नाही आहे, पण जर कोणी किंवा अन्य गोष्टींवर टीका टिप्पणी केली तर एक गोष्ट आता चांगली.
राव आणि प्रसाद लाड हे निवडून आले, समोरचे एकत्र आले, त्यांच्या हातात काही लागलं नाही. पण या वेळेला कारण हातात भोपळा मिळालाय, आपण कोणाला छेडायचं नाही, पण कोणी आपल्याला छेडलं तर त्याला आपण ज्या वेळेला इतक्या मोठ्या प्रमाणात एकत्र आलो त्यावेळेला ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्यांनी आपल्या सगळ्यांसाठी आपल्या आपण सलाम करतो आहोत. रक्षाबंधनाचं सैनिकाशी पण नेतृत्व आणि कर्तृत्व माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी.